तायवाडे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे संचालक बबन तायवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त तायवाडे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल व स्वास्थ्य रुग्ण फाउंडेशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व्हायकल कॅन्सर याबद्दल आई वडिलांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात नऊ ते दहा वयोगटातील मुलींना सर्व्हायकल कॅन्सर निशुल्क लसीकरण करण्यात आले.
सर्व्हायकल कॅन्सर हे महिलांमध्ये होणारं सगळ्यात कॉमन कॅन्सर आहे, तर त्या बाबतीतच आम्ही अवेअरनेस केलं आहे. नऊ ते वीस वयोगटातील मुलींना सातशे ते आठशे मुलींचं रजिस्ट्रेशन आम्ही केलं होतं आणि त्यांना आम्ही आज फ्रीमध्ये वॅक्सिनेशन केलेलं आहे. प्लस त्यांचे पॅरेंट्स जे तीस पस्तीस चाळीस वर्षांचे आहे त्यांना पॅप्समियर तपासणी आणि सर्वायकल कॅन्सर कसा आपण ओळखू शकतो, डायग्नोज करू शकतो आणि त्याचं ट्रीटमेंट लवकरात लवकर कसं स्टार्ट करता येईल याच्याबद्दल पण आम्ही त्यांना इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर आम्ही या रेग्युलरली काही ना काही सामाजिक कार्यक्रम इथे घेतच असतो. लास्ट इयर आम्ही blood donation, free health checkup camp regularly conduct करतो. आता आम्ही हा वॅक्सिनेशनचा कार्यक्रम घेतलेला आहे. पुढे कधी आम्ही bone mineral density, osteoporosis check हे आम्ही रेग्युलरली करत राहणार आहोत.